आपण पाहताय राजक्रांती न्यूज, आवाज जनसामान्यांचा. आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी समोर येते ती म्हणजे जळगावच्या परांडा रेल्वे स्थानकाजवळ मोठी दुर्घटना घडल्याची माहिती समोर येते. एक्सप्रेसला आग लागल्याच्या भीतीनं पुष्पक एक्सप्रेसमधून प्रवाशांनी उड्या मारल्यात. जीव वाचवण्यासाठी प्रवाशांनी या उड्या मारल्याचं समोर आलंय. मात्र समोरून येणाऱ्या बंगळुरू एक्सप्रेसनं अनेकांना उडवलंय. पुष्पक एक्सप्रेसच्या गाडीच्या चाकातून ब्रेक दाबल्यामुळे चाकातून धूर आल्यानं जा आगीची अफवा पसरून डब्यातील प्रवाशांनी घाबरून रुळावर उड्या मारल्या. त्याचवेळी दुसऱ्या दिशेनं येणाऱ्या भरधाव बंगळुरू एक्सप्रेसनं प्रवाशांना चिरडल्याची घटना जळगाव इथं घडली आहे. या अपघातामध्ये पाच ते सहा जणांचा मृत्यू झालाय. आगीची अफवा पसरल्यानंतर लोक प्रवाशांनी ट्रेनमधून उड्या मारायला सुरुवात केली, तेव्हाच समोरून बंगळुरू एक्सप्रेस जात होती. या एक्सप्रेस खाली काही प्रवासी आले, त्यातच त्यांचा मृत्यू झाला. मृताचा आकडा वाढण्याची भीती वर्तवण्यात येते. अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी राजक्रांती न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.